सद्गुरु संत गजानन महाराज की जय.
ओके.
सर, नेमकं आज अ, नियोजन काय आहे? बुलढाणा दौऱ्याच्या दौऱ्यावर आपण आहात.
हां, बुलढाण्याच्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर येण्याचं कारण हे राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष यांचा वाढदिवस बावीस तारखेला झाला. त्यानिमित्तानं राज्यामध्ये सप्ताह निमित्त आम्ही आयोजित केलं आहे. मग स्पर्धा आहे.
निवडणुका आहेत, नगर नगरपालिका, नगर परिषद निवडणुका आहेत. अ, युती धर्म म्हणून तुम्ही निवडणुका कशा लढवणार?
आता ते राज्य पातळीवर निर्णय होणार आहे. असं आमचं ठरतं आहे की अगोदर मिळूनच लढवायचं. समजा काही ठिकाणी जर तसं काही अडचण झाली तर मग काही ठिकाणी लढवावी लागेल. पण आमचं धोरण असं ठरलं की मिळून करायचं. राज्यामध्ये जसं महायुतीचं सरकार आणलं आहे तसं पुन्हा एकदा ह्या संस्था सगळ्या आपल्या ताब्यात आल्या पाहिजेत. त्या निमित्तानं आम्ही महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढणार आहोत.
अ, सामना या वृत्तपत्रातनं राज्यातील आठ मंत्र्यांना डच्चू मिळणार असल्याचा दावा करण्यात आलेला आहे.
काय नेते निर्णय घेतील तो जी त्या संदर्भात मला काही बोलायचा अधिकारच नाही ना.
साहेब, आपण एक सर, काल आपण सदनामध्ये एक निर्णय घेतला, अवैध सावकारांविरोधात कारवाई करणार आहे.
हो हो.
काय?
सावकारीचे प्रकरणं खूप आमच्याकडे यायला लागले. मग ते जमीन घेतात, व्याजदर अधिक आकारतात, म्हणून तशा प्रकारचा एक कायदा केला आम्ही. किंवा मॉर्गेज जर घेतलं तर बँकेचे जे रेट आहेत आठ टक्के, बारा टक्के आणि बगर मॉर्गेज घेतलं तर बारा ते चौदा टक्के. सावकाराला लायसन दिलं असेल, त्यांनी आपलं घर जिथं असेल तिथं त्याच्या ऑफिसच्या पुढे बोर्ड लावावा आणि ही वार्षिक व्याजदर आहे. आणि मग अशा प्रकारचं त्या शेतकऱ्याची पिळवणूक होणे म्हणून या ठिकाणचे सहकार खात्यातले अधिकारी लक्ष ठेवून आहेत की अशा प्रकारे शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून हे सावकारकीचं धोरण अवलंबलं आहे. त्यांना लायसनधारक आहेत का, तर आपल्या इथेही खूप लायसनधारक आहेत. रात्री मी लीडरसमोर आढावा घेतला आणि मग अशा काही ठिकाणी जर घडलं, जमीन घेतली, पैसे दिलेत पण पर जमीन परत करणार गेलं तर मग तिथं आम्हाला सहकार खात्याचे लोक जाऊन त्या शेतकऱ्याला अशी जमीन परत द्यावं लागेल.
अ, गेल्या महिन्यात BULDHANA आहे एका अवैध सावकाराने अ, त्याचा सावकारीचे पैसे परत केले नाही म्हणून त्या अ, व्यक्तीच्या मुलीला राजस्थानात विक्री करून त्या मुली त्यांच्याकडनं पैसे घेतल्याचा एक मोठा गुन्हा दाखल झाला आहे, पण अद्याप त्याच्यावर कारवाई नाही झाली.
हे तपासून बघतो मी, अधिकाऱ्याला विचारतो आणि तसं काही असेल तर मग त्याच्यावर आम्हाला ॲक्शन घ्यावं लागेल.
Okay, thank you.
हो.